या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
येत्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेसचा एकशे एकोणपन्नासावा स्थापना दिन सोहळा यावर्षी नागपूरमध्ये साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्ताने मोठी रॅली काढण्यात येणार असून या रॅलीसाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, प्रियंका गांधी हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी दहा लाखांहून जास्त नागरिक जमा होतील असे नियोजन केले जात आहे. या रॅलीच्या माध्यमातूनच काँग्रेस आगामी लोकसभा निवडणुकीसाठी एक प्रकारे रणशिंगच फुंकणार आहे. Solapur आतील सेवा सदन प्रशालेत सुरू झाला कला कौमुदी युवती महोत्सव. पहिल्या दिवशी पार पडली मॉडेल मेकिंग स्पर्धा. सतरा ते चोवीस डिसेंबर दरम्यान Solapur आतील कुमठा नाका जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर होणार प्रिसिजन ओपन महिला जागतिक लॉन टेनिस स्पर्धा. बारा देशातील छप्पन्न महिला सहभागी होणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
उजनीच्या डाव्या कालव्यातून सोडण्यात आले चाळीस दिवस पाणी. आजपासून पाणी बंद केले. उजनी पाणी पातळी आली बावीस पूर्णांक ब्याऐंशी टक्क्यांवर. Solapur बाजार समितीमध्ये जिकडे तिकडे कांदाच कांदा. आज आला दीड हजार ट्रक कांदा. लोकप्रतिनिधींना गावबंदी करणं हा गुन्हा आहे. मनोज जरांगेंना एक महिना शिक्षा झाली पाहिजे, छगन भुजबळ यांची मागणी.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
विरोधी पक्षातील नेत्यांना मोठा निधी मिळतो आणि इतरांना एक रुपयाही मिळत नाही म्हणत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली नाराजी. ललित पाटील प्रकरणी देवेंद्र फडणवीस दिशाभूल करत आहेत, नीलम गोऱ्हे पक्षपातीपणा करतात, सुषमा अंधारे यांची टीका. बीड जाळपोळ कटाचा मास्टरमाइंड कोण आहे हे शोधा, संदीप क्षीरसागरांच्या मागणीनंतर देवेंद्र फडणवीस आणि जयंत पाटलांमध्ये अधिवेशनात खडाजंगी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह सोळा आमदारांच्या राजकीय भवितव्याचा फैसला संक्रांतीपूर्वीच होणार. सुप्रीम कोर्टाने दहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली. अजूनही उद्धव ठाकरे यांच्यापुढे शरणागती पत्करा आणि परत या, खासदार संजय जाधव यांनी एकनाथ शिंदेंना दिला मित्रत्वाचा सल्ला.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा, डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मकरंद पाटील लवकरच मंत्रिपदाची शपथ घेणार. मंत्रिमंडळ विस्ताराच्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे संकेत. नियमांकडे दुर्लक्ष केल्याबद्दल रिझर्व्ह बँकेने Maharashtra तील इंदापूर, the Patan, Pune merchants, Jankalyan आणि पुणे म्युनिसिपल बँक या पाच सहकारी बँकांना ठोठावला लाखोंचा दंड. सवाई गंधर्व महोत्सवात आज नीलाद्री कुमार यांचं सतारवादन होणार. महोत्सवासाठी देशभरातून संगीतप्रेमींची मांदियाळी. मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी सलीम कुत्तासोबत ठाकरे गटाच्या सुधाकर बडगुजरांनी केली पार्टी. नितेश राणेंचा विधानसभेत गंभीर आरोप. म्हाडाच्या छप्पन्न वसाहतींना सेवाशुल्क माफ करण्याचा राज्य सरकारने घेतला निर्णय. मुंबईतील लाखो रहिवाशांना मिळाला दिलासा.
श्री करजगीकर ज्वेलर्स, मजुरी फक्त सहाशे नव्याण्णव प्रति ग्रॅम पासून सुरू. सरकार मान्य हॉलमार्क दागिने, temple jewellery, Kalkatti pattern jewellery, choker set, holo chain आदी विविध प्रकारचे कमी वजनाचे मात्र दिसायला मोठे असणारे दागिने उपलब्ध. तसेच चांदीचे सर्व प्रकारचे पूजा साहित्यही उपलब्ध. आजच खरेदी करा. श्री करजगीकर ज्वेलर्स, दोनशे चौऱ्याहत्तर पूर्व मंगळवार पेठ, वारद कॉम्प्लेक्स, सराफ बाजार, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर तीस बहात्तर. मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याहत्तर सदोतीस सत्याहत्तर.
हृदयविकाराचा झटका आलेला अभिनेता श्रेयस तळपदेची प्रकृती स्थिर, आज किंवा उद्या मिळणार डिस्चार्ज, अंधेरीतील डॉक्टरांची माहिती. मंदिरातील दानाचा वापर फक्त हिंदूंसाठी करावा, धर्मावर श्रद्धा नसणाऱ्यांसाठी होणारा खर्च थांबवा, विश्व हिंदू परिषदेची मागणी.
हिंदी राष्ट्रीय भाषा नाही. गोवा विमानतळावर तामिळ महिलेसोबत सी I S F कर्मचाऱ्याच्या असभ्य वर्तनावर भडकलेल्या स्टॅलिन यांची प्रतिक्रिया. यंदाच्या I P एलमध्ये मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदाची धुरा सोपवण्यात आली हार्दिक पांड्याच्या खांद्यावर.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.